नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता आहे दुपारचा टाइम, त्यामुळे सगळ्यांना गुड आफ्टरनून. तृषाला घेऊन आलो होतो आज पुण्याला, कारण मिलनला जायचंय. म्हटले चल तिला एक छान छोटी ट्रिप करून आणू आपण. एक नवीन गेम झोन बघितलेलं आहे, तिथे आलेलो होतो आता तिला घेऊन. म्हणजे आता पांडा महोत्सव वगैरे त्यांचं बऱ्याच महिन्या दिवसांपासून चाललंय, गेल्या मंथपासून असेल हे, ते अजून काढलं नव्हतं. तिथे छान बुमरँग वगैरे काढली. मॉलमध्ये आज इतकी गर्दी होती, तुडुंब भरलेला असा हा मॉल होता. पुण्यामध्ये आलेलो होतो आपण. मग आता ते एक नवीन गेम झोन बघितलं होतं आपण, मग तिथे जायचंय तिला घेऊन. तिथं कसं काय आहे ते पुढे आता तुम्हाला कळेलच. मग मिलनला म्हटले की चला जाऊ, आता मला पण जायचंय म्हटले मग उद्या परवा. तर मग म्हटले त्याच्यामुळे तिला आणू म्हटले फिरून. ते म्हणत होते उद्या जाऊ आणि त्यांना परवा जायचंय. मग म्हटलं उद्या गेलो तर यायला लेट होतं, मग परत आल्यावरती तुमची तयारी कधी करणार काय, उद्याचा दिवस रिलॅक्स असू देत म्हटलं, घरीच काय राहिले नाही ते बघता येईल म्हटलं तुमचं, त्यापेक्षा आज जाऊ म्हणजे तुम्ही परवा जायला म्हणजे काही टेन्शन राहणार नाही, हे राहिलं ते राहिलं, थोडंसं नियोजन करता येतं म्हटलं. मग स्वयंपाक काय न्यायचा, डब्बा काय न्यायचा, ते सगळं. तर आलेलो आहे आता आपण, तर बघू आता कसं काय काय होतंय पुढे. ज्या आम्ही ह्याला गेलो होतो ना गेम झोनला, तो गेल्या वेळेस आलेलो ना तेव्हा बघितला होता तो गेम झोन की कसं आहे काय आहे तिथे सगळ्या गोष्टी. तर छान होतं सगळं बरं का. पण त्यावेळेस तिला नेमकं आम्ही दुसऱ्या गेम झोनमध्ये नेलं, दरवेळेस आपण जिथे नेतो तिथे, आणि बाहेर आल्यावरती हे वाला दिसलं, न्यू न्यूली ओपन झालेलं आहे हे. तर आता इथे आलेलो आहे. फन आणि लर्न काहीतरी असं, हा फन अँड लर्न नाव आहे असं त्याचं. ॲक्टिव्हिटीज आतमध्ये भरपूर आहे. स्क्रीन होतं त्याच्यावरती असे पळत होते ते कार्टून वगैरे, तिला ते पाहून खूप छान वाटलं, मस्त आनंद घेत होती सगळ्या गोष्टींचा. तिकीट वगैरे झालं, त्यानंतर आतमध्ये गेलो तर पहिल्यांदाच हे ट्रॅम्पोलिन पार्क टाईप टाईप होतं असं छोटंसं. बाकीचेही मुलं तिथे खेळत होते. ट्रॅम्पोलाईन तिला मी जास्त खेळू देत नाही, कारण ते खूप इश्यूज होतात, खूप घटना घडतात त्याच्या त्या सगळ्या गोष्टीमुळे. मग त्याच्यानंतर हे बॉल झोन वगैरे ते सगळं होतं, स्लाइड होत्या त्याच्यात, या सगळ्या गोष्टींचा ती आनंद घेते. आणि सगळ्यात जे काय आवडलं मला ते म्हणजे हे तिथे ना आयुर्वेदिक सीड्स आहेत, ह्या कशाच्या आहेत ते काय मला लक्षात नाही, त्यांनी सांगितलं होतं. आयुर्वेदिक सीड्स आहेत त्या खाली जे दिसते तुम्हाला ते. आणि त्याच्यात खूप सारे खेळणे होते, असं ते पोर्च केला होता पॅसेज, त्यामध्ये ते सगळं टाकले होते. पॅरेंट्स पण आतमध्ये आहेत मुलांसोबत, छोटे छोटे सगळे मुलं तिथे आनंद घेत आहेत. इतकं मस्त आहे ना, खूप भारी वाटलं बरं का मला हे सगळं बघून. सीड्स आयुर्वेदिक किंवा मुलांना खेळण्यासाठी ते बनवलेलं छान खूप सारे टॉईज, बीचचे टॉईज, कार्स, गाड्या, जे काय असं असतं तर असं बीचचा फील येतो तिथे. तर असं सगळं होतं, तुम्हाला व्हिडिओत पण दिसत असेल. पण ह्या सीड्स आहेत ना अशा चॉकलेटी कलरच्या अशा लांब लांब होतात, तांदळासारख्या, तांदळाचा आकार असतो तसं. त्यानंतर हे सगळंच काही आहे ना तृषाला म्हणजे सोपं जात होतं आणि ती जरा वेगळं होतं. आपण ज्या त्या गेम झोनला जातो ना तिथे काय फक्त ते ट्रॅम्पोलाईन उड्या मारायच्या, स्लाइड्स, घसरत बाकीचं काही एवढं जास्त नाहीये, पण त्या मानाने या ट्रॅम्पोलाईनला ना, या गेम झोनला ना खूप जास्त काही भेटलं बघायला वगैरे. ती छान आनंद घेत होती, सगळ्या गोष्टी खेळत होती. आणि मी याला ओव्हरऑल्स केलेलं आहे, फुल ब्लॉग काय घेतला नाही, शूट केलं नाही, या थ्रूच तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे मी. आणि आता ओव्हरऑल्स करताना मग मध्ये मध्ये तुम्हाला तृषाचा आवाज येत असेल, कारण ती खेळतीये पुढे, त्यामुळे भरपूर काय होतं. हे जे साऊंड दिसतात तुम्हाला ते वाजवायचं तिथं संगीत टाईप, ते पण सगळं होतं, भरपूर काय होतं. आणि तृषाचा फेवरेट प्लेस म्हणजे हे सगळं किचन टूर, किचन सेट. तर इतकं भारी ना ते सगळं बनवलेलं. गॅस होता तिथं, सगळे फ्रूट्स होते, भाजी मार्केट होतं. आता पुढे तुम्हाला दिसेलच भाजी मार्केट, त्या सगळ्या गोष्टी. खूप आनंद घेतला तिने, खूप मनसोक्त खेळली. आणि ते त्याचं तिकीट आहे अकराशे रुपये, हजार रुपये, अकराशे बाराशे ना विकेंडला असतं आणि इतर टाइमला हजार रुपये असं तिकीट आहे त्याचं. दोन तासासाठी, दोन तासासाठी आता आता आपण मुलांसोबत राहू शकतो, ते खेळू शकतात. आणि फूड झोन पण आहे इथे आतमध्ये, जर मुलांना काय भूक लागली, तहान लागली तर त्याच्यासाठी फूड झोन पण आहे, पण ते यांच्या पॅकेजमध्ये अवेलेबल नाही आहे, ते आपल्याला आपली कॉस्ट पे करून सेपरेट घ्यायला लागतं. पण आतमध्ये गेल्यावरती खाणं पिणं पण आहे, खेळणं पण आहे. आणि प्लस आहे ना, हे बघा, हे आता जे दिसते ते फ्रूट झोन, खूप छान त्यांनी सिस्टमॅटिक सगळं केलेलं आहे. मुलांचं दोन तास कसे जातात, कुठे जातात कळत नाही. आणि मुलांसोबत आहे ना पॅरेंट्सला सुद्धा बिलकुल बोर होत नाही, असं वेगळं आपल्यालाही बघायला भेटतं. मुलं आनंदी घेतात, आपण त्यांच्यासोबत खेळायचं असतं. फ्रूटवाली झाले होते मी इथे, आता ती माझ्याकडे फ्रूट्स घेण्यासाठी आली होती, असं काहीच होतं. मला तिच्यासोबत इथे इतकं खेळावं लागलंय ना, त्याच्यामुळं हा फुल व्हिडिओ आपला ब्लॉग टाईप मला करता आला नाही, त्याच्यामुळे मी शॉर्ट शॉर्ट्स फक्त घेतलेले आहेत, कारण मग तेच करत बसले तर तिच्यासोबत माझं खेळणंच झालं नसतं.
ब्रोकली आहे बघ तिकडे, ब्रोकली ब्रोकली
तिच्यासोबत खेळले त्याच्यामुळे मला छान वाटलं आणि तिलाही छान वाटलं. मी फ्रूटवाली झाले होते, मग ती माझ्याकडे फ्रूट विकत घ्यायला आली होती, किती कॉस्टला असं ते सगळं मला विचारून, मग ती ट्रॉली वगैरे त्या सगळ्या गोष्टी, आता तुम्हाला आयडिया आली असेल नक्की काय खेळ चाललेला आहे.
फ्लॉवर, हो येस.
मग ती जाणार तिकडे किचनमध्ये घेऊन, तिचं तिचं स्वयंपाक करणार काय, तिथे भरपूर सारे भांडे ते तर तुम्ही बघितलंच आता व्हिडिओमध्ये, असं काहीच होतं. हे किती छान आहे, मला खूप गमतीशीर वाटलं बघायला, पण खूप छान वाटलं बरं का. सगळ्या प्रकारचे फ्रुट्स होते तिथे. त्यानंतर म्हणजे ही कार, छोटी कार, मिनी कार, ती पायाने चालवायची असती. टूल बॉक्स होता तिथे, म्हणजे ते हे नीट करायचं गॅरेज वगैरे ते असतं ना, त्या टाईपमध्ये पण सगळ्या गोष्टी होत्या. तर ती गा गाडी त्या गॅरेजची होती. बाकीची पण मुलं होती तृषासोबत, त्या पण मुली छान छान खेळ खेळत होत्या. तृषा तृषाचं तर नाही चालू होतं खेळ. आणि ती गॅरेजची गाडी आता तुम्हाला पुढे पण दिसेल, मी जर शूट केलं असेल तर. ती गॅरेजची गाडी गॅरेजला घेऊन जायची, मग काय रिपेअर असेल, काय खराबी असेल ते सांगायचं. पॅरेंट्स असतातच, पॅरेंट्स मग ते गॅरेजवाले होतात, असं सगळा खेळ असतो तिथे.
तर मग मिलन पण आले होते आतमध्ये. मग त्याच्यानंतर ते गॅरेजचे थोडंसं खेळ मग मिलन खेळले तिच्यासोबत. त्यानंतर हा बर्थडे पार्टी हॉल, इथे बर्थडे सुद्धा होतात. आपण पार्टीचं त्यांना सांगू शकतो आमच्या या या दिवशी बर्थडे. मग ते क- त्यांचं पॅकेज असतं पन्नास हजार पंचवीस हजारचं, किती मुलं अवेलेबल, त्यांच्यासोबत किती पॅरेंट्स अवेलेबल, ते सुद्धा सगळं आहे तिथे. त्यामध्ये जेवण वगैरे इन्क्लूड वगैरे त्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला समजावून सांगतात पॅकेजनुसार, जर कोणाला बर्थडे पार्टी वगैरे करायची असेल तर. आणि हे एक गमतीशीर होतं, त्यातनं ते नेट टाकायची आणि ते झिगझॅगचा वे त्यातनं ती पुन्हा बाहेर येणार पाईपद्वारे, असं काहीसं. तर आता इथं ती पेट्रोल भरायला आली मिलनकडे. मिलन झाले होते गॅरेजवाले, मध्येच मग पेट्रोलवाले, असं काहीसं. मग ते खेळ भरपूर वेळ, दोन तास होते आपल्याकडे, दोन तास असं छान खेळ चालू होता. आम्ही दोघे पण आत होतो ना, आम्हाला दोघांनाही ना अजिबात बोर झालं नाही थोडं सुद्धा. ती पण छान हे करत होती. आता गॅरेज तिचं आता हे झालं होतं, गाडी बिघडली होती, त्या सगळ्या गोष्टी असं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खूप मुलं आनंद घेतात आणि मुलां मुलांसोबत ना पॅरेंट्स सुद्धा खेळतात. आणि आता फूड झोनला आलोय आपण. खूप वेळ खेळल्यानंतर तिला थोडीशी भूक लागली होती, म्हटलं काहीतरी चारावं. मग तिला ते खा खायला वगैरे घेतलं आम्ही. मग ते आपल्याला एक देतात ते बजर वाजतं आपली ऑर्डर आल्यानंतर. मग बसलो होतो तोपर्यंत ती पुन्हा खेळली. फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलं होतं, कारण पुलाव, पास्ता, नूडल्स हे तिने खाल्लंच नसतं, त्याच्यामुळे मग फ्रेंच फ्राईज घेतल्यानंतर आपल्याला बाहेर जायचंच आहे संदीप हॉटेलला जेवण करण्यासाठी. म्हटलं मग तिथं चिकन वगैरे मस्त ती खाणार, तिच्यासाठी आपण इथे फ्रेंच फ्राईज घेतलेलं. आणि आम्ही जर आत्ता खाल्लं तर म्हटलं आपली काय भूक मोड होणार आहे, कारण खाऊन आता आपल्याला निघायचं आहे. भरपूर वेळ खेळलेलो आहे, मिनी ब्लॉग केलेला आहे हा शॉर्ट शॉर्ट मी व्हिडिओज, काय केलं कसं केलं. आणि एक तुम्हाला आयडिया मिळावी बाबा हा झोन कसा आहे, तर फन अँड लर्नचा फिनिक्स मॉलला, फिनिक्स मॉलमध्ये आहे हा गेम झोन. तिथे तुम्ही नक्की मुलांना घेऊन या, अजिबात पैसे वेस्ट होत नाही, काही नाही. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, खूप भारी ॲक्टिव्हिटीज आहेत. मुलंही आनंद घेतात, त्यांच्यासोबत पॅरेंट्सलाही खूप छान अनुभव मिळतो, खेळावं लागतं, असं काहीच आहे. आता आम्ही ठरवलंय की तिला दरवेळेस तिथेच न्यायचं, दोन तास कुठे जातात काही कळत नाही, त्याच्यानंतर खेळावं लागतं तर सांगितलंच. मग आता चाललं होतं आमचं किचन किचन टूर खेळायचं असं काही काम. फिनिक्सला कोणी जात असेल, आपले ब्लॉग जे कोणी बघत असतील तर तिथं तुम्ही स्क्रीनिंगवरती चेक करू शकता, fun and learn new game zone कुठे आहे काय, स्क्रीनिंगला टाईप करून असं तसं त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटून जातील. आम्ही आमचा जास्तीत जास्त वेळ या ठिकाणीच घालवलाय, कारण तुषाचा फेवरेट गेम हा, फेवरेट प्लेस किचन टूर किंवा किचन सेट, ह्या सगळ्या गोष्टी तिला घ्यायचा आहे आपल्याला असा किचन सेट. एवढा बिगली नाही पण घ्यायचा आहे तिला, जसं आपल्याला भेटेल, जसं आपल्याकडे अवेलेबल होईल त्या पद्धतीने आपण घेणार आहोत. पण बघू, मिलन म्हटले की एकदा फर्निचरच्या दुकानात आहे ना मी चौकशी करतो, आता तिकडनं जाऊन आल्यानंतर.
की आपल्याला रेडी करून वगैरे देतील की काय नाही का, किती कॉस्टपर्यंत जातोय असं तसं सगळी चौकशी करू म्हटले आणि त्याच्यानंतर आपण तिच्यासाठी तो बनवून घेऊ. असा काही आजचा दिवस होता जो तृषासोबत आहे ना खूप छान झाला, खूप छान गेला, आल्यासारखं वाटलं. मिलनलाही छान वाटलं, तृषालाही छान वाटलं. आता ते परवा जाणार आहेत. दोघांनी खूप खेळलं, खूप टाइम एक्सपेंड केला सो सोबत. तर आता इथनं जाणार आहोत बाहेर संदीप हॉटेलला जेवण करून मग घरी. तरी हा रात्रीचा टाइम झालेला आहे. आता दुपारी आपण आलो होतो आणि घरी पोचलो आपण रात्रीच्या अकरा साडे अकरा बारा वाजता. ते सगळं डिटेलमध्ये मी काही शूट केलेलं नाही, त्यामुळे तुमच्या माहितीसाठी सांगते मी. खूप छान दिवस गेला आजचा असा छानसा. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या. इथून पुढचे ब्लॉग नक्की बघा, खूप इंटरेस्टेड आणि छान ब्लॉग असणार आहेत. प्रेम तर तुम्ही देतायच कायम, असंच प्रेम राहू द्या. चलो सगळ्यांना आता बाय.